हा, बोला आता, बोला. हा, हे आहे आमचं घर. घ्या पहा, तुम्हाला आमच्या घरात कुठं साड्या दिसतात काय? दिसतात का कुठं काही? हा, आम्ही एवढे म्हणजे आम्हाला कशाची कमी नाही आहे म्हटलं. हा, आम्ही अशी चोरी लबाडी धंदे असे करत नाही आम्ही, समजलं ना? तुम्ही पहिले विचार करून बोलत जा. चालले कोणाच्या घरी तोंड उचलून.
आता साड्या काय तुम्हाला या समोरच्या घरात दिसतील काय? हे पा, एवढी नका तुम्ही गॅरंटी घेऊ म्हटलं तिची शोभाची, समजलं का रमेश तुम्हाला? एवढी गॅरंटी घेऊ नका. जा पहिले पाहून या तिच्या खोलीत साड्या आहेत की काय तर पाहून या. त्या भाऊचं खरं आहे म्हटलं. हां, एवढं बी कोणी खोटं बोलत नाही. आपलं आहे म्हणून का झाकून ठेवा काय? आपलं ठेवा झाकून आणि लोकांचं पा वाकून. हे धंदे येत नाहीत म्हटलं मला. अशीन अशीन केलं अशीन तिनं तसं. अरे काय झालं? मला कोणी काही सांगते काय? कोण आहे हा माणूस? आता बाई, तुम्हाला कशातच काही नसता तुम्ही. तुम्हाला काहीच माहित नसते या घरात काय चालू आहे आणि काय नाही तर. काहीच माहित नसते तुम्हाला. तुम्हाला तर लय विश्वास आहे बाबा तुमच्या मनातल्या सुनीवर, लय लाडाची आहे तुमच्या. हा, तुमच्या सुनीनं काय पानं काय आपद आणली घरावर, काय करामत केली तर पानं जरा. हा, या भाऊच्या साड्या चोरून आणल्या म्हटलं. हा, चाटीनं आणल्या साड्या, चाटीनं आणल्या. हा, काल ती आम्हाला डब्बा घेऊन आली साडीचा, तुम्हाला माहित तरी आहे का घरात? आणि या भाऊले खोटा नंबर देऊन दिला, फोन नंबर. बिचारा तो भाऊ गरीब आहे. हा, त्या किती किती पाहून राहिला तिले. हा, वरून बदतही नाही, गायब झाली, कुठे गेली का? नाही नाही, काही नको बोलू. काही बोलतं का व? काही आरोप लावतं का तिच्यावर? ते काय साड्या चोरून आणीन ते, असे असे धंदे काय करीन ते? हा, तिले काय साड्याची कमी आहे काय? काही नको बोलू. या माणसाला काहीतरी गलतफहमी झाली असेल, नेल्या असतील कोण गावात. एवढं मोठं गाव आहे, आपल्या घरी कसं काय आला वा?
मावशी, मला माफ करा मावशी, मी असं कोण्याही बाईवर आरोप टाकतच नाही. तुमच्या दोन सुना म्या पाहिल्या. हा, फक्त म्हणजे हा बा, तुम्ही असं गलत नका समजू मले. फक्त तुमची जी मधातली सून आहे तिला फक्त तुम्ही 5 मिनिटासाठी बाहेर बोलावा, कारण त्या बाईला मी चेहरा पाहून ओळखतो.
असं असं, बलाव वा, जाय बलाव तिले शोभाले. आम्ही काय भेटतो की काय तुले? हा, कर रे तो डर काय का रे? आम्ही घेतल्याच नाही त्या साड्या. चालला मोठा तोंडवरून आमच्या घरीच पैसे मागायले. नेल्या असतील कोण, आमचाच मत्ती मारलाय, मारून राहिला तू तर हे पाप. वा रे वा. थांबा थांबा भाऊ, मी बोलावतो तिले.
जर समजा ही गोष्ट खोटी निघाली ना तर याद राख म्हटलं, हं, याद राख म्हटलं, गाठ माझ्यासोबत आहे, समजलं ना?
अरे बापा भाऊ, आता मी काय सांगू बापा. हा, पण मले पुरा विश्वास आहे की ही गोष्ट खोटी होऊच शकत नाही.
बाई खरं ना बाई, माझ्या नवऱ्याला तर इतकी गॅरंटी आहे भाऊजाईची. भाऊजाई पाहिली 100 नंबरी. ये हो, ये ना, ये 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 ना, ये ना. ए बाई, हे कोण आहे पाय बरं. शोभाबाई, शोभाबाई आहे का विचारून राहिले. ये बरं इकडे. बाई, हा माणूस कसा काय आला हो माय बाई इथं? माय बाई, माय भांडं फुटलं का काय हो माय? सांगितलं वाटते बाई यानं सगळं देखत. माय बाई, रमेश येत नाही बाई इथं. सांग माय, रमेशच्या नजरेत उतरीन नाही का मी आता? माय बाई, कसं काय झालं बाई?
हेच बाई आहे, हेच बाई आहे, हेच बाई आहे, हेच बाई आहे. बाई बाई बाई, तुम्ही काल साड्या आणल्या की नाही माझ्याजवळून? मग त्याचे पैसे द्या, द्या ना मला. मी त्याचे पैसे मागण्यासाठी आलो बाई मी. हेच बाई आहे ती. भाऊ, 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 हेच बाई आहे ती. भाऊ, हेच बाई आहे. या बाईनं साड्या आणल्या भाऊ मायाजवळून काल.
कोण कोण बाई? कोण? मी? काय कोण तुम्ही? मी नाही ओळखत तुम्हाला.
वहिनी, हा माणूस म्हणते बा तुम्ही चाटीनं साड्या आणल्या याच्याजवळून. तुम्ही साड्या आणल्या वहिनी या माणसाजवळून आणि पैसे दिले नाहीत आणि फोन नंबर चुकीचा देऊन दिला असं या माणसाचं म्हणणं आहे. खरं आहे काही?
नाही बापा, काही बोलते हा माणूस. मी काय ना बापा साड्या. पण ते भाऊ एवढं खोटं कशाला सांगतील ताई? आणि तुम्ही काल धावत पळत घरात गेले, तुमच्या हाती डब्बा होता, त्यात काय होतं मग? कधी व? काही बोलता काय? काही नव्हतं माझ्या हाती, काही नव्हतं. काहीले काही लावू नको. भांडण लावत राहतं का व? कधी बी पाहिलं तर माया रागच करतो पण तू. सांगा तर ताई, मी कायले राग करू तुमचा? मी कायले राग करू? जाऊ द्या ना ताई. पण या भाऊचं म्हणणं आहे की बा तुमच्या रूममध्ये साड्या आहेत, एक वेळ पाहून घ्या. माय म्हणणं आहे. हा, तुमच्या रूममध्ये चला, आपण एक वेळ पाहून घेऊ. नाही नाही नाही, वा रे वा, कोण कुठचा आला आणि तो काय माझ्या रूममध्ये घुशीन काय? पाना रमेश कशी पाना कशी सांगून राहिली तर हे तुम्हाला पट्टे काय तुमच्या मनाले? हे काही बोलून राहिली. शोभा, तुया जर काही काम केलंच नाही, असं साड्या आणल्याच नाही चाटीनं, काही केलंच नाही तर बेत कायले वा? हा, बेत कायले? कर नाही तर डर काय का? आता माझ्या रूममध्ये तर नेतो बापा मी त्या बाहुले, दाखवतो माझी रूम, सर कपाट उघडून दाखवतो. हा, हे हे आहे की नाही आशा, हे बीच्या खोलीत नाही तिथे राहिले, ते बी सगळं कपाट उघडून दाखवते. तू काऊन दाखवत नाहीस वा? हा, कर नाही तर डर काय का? दाखवून दे. आपल्या घरचा माणूस बी घरी आहे, रमेश आहेत घरी, काही करत नाही ते, तो भाऊ काहीच करू शकत नाही. दाखवून दे, ते आणलं नाही की नाही दाखवून दे, माय म्हणणं आहे. हो सुनबाई, एक वेळ दाखवून दे, जाऊ दे. आता तो माणूस एवढा म्हणून राहिला, चोरीचा आरोप लावून राहिला आपल्या घरावर. हा, दाखवून दे एकदार. मला माहित आहे तू चांगली आहेस, ते आणलंच नाही, ते असं काम करतच नाहीस तू. पुरं घर चालवतो तू, तुला पैशाची काही कमी नाही, सगळा पैसा तुझ्या हाती असते. अशी कामं तू कायले करशील वा? पण दाखवून दे बाई, एक वेळ दाखवून दे माय. नाही नाही, मी दाखवत मले नाही. आणि मोठ्या बाई, तुम्ही तुमची खोली दाखवा, तू दाखवा तू आशा, मी दाखवत नाही माई. आता बाई तुम्ही दाखवा तुमची. मी बाई काहून दाखवू? रमेश, सांगा ना तुमच्या आवडीच्या भाऊजाईले दाखव म्हणा खोली. चोरी नाही केली, लबाडी नाही केली, खोटी नाही बोलली, मग भेते कायले? आम्ही भेतो काय? हा, एवढा आरोप लावला त्या भाऊनं आपल्या घरावर, पटते काय तुम्हाला? तुम्ही जाना सांग, मी बी येतो, सगळेच जाऊ. पाहू ना, पाहू कुठे शोधू, दिसते का काय तर.
वहिनी, पाहू दे, घेऊ दे तलाशी. मला तर माहिती आहे वहिनी तुम्ही लय चांगले आहे, पण हे सगळे समाधानीसाठी एक वेळ पाहू द्या फक्त. तुमच्या खोलीत काही निघू नका देऊ, मग पाहिजे कसं बजावतो सगळे मी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे शोभा, पाहू दे ना, पाहू दे.
चला, तुम्हाला दाखवतो माझ्या वहिनीची खोली. मला माहिती आहे माझी वहिनी देवता आहे देवता, पण तुम्ही तिच्यावर गंधा आरोप टाकला ना. चला दाखवतो तुम्हाला. पाहता पाहता, दिसले का तुम्हाला? हे आहे आमच्या वहिनीची खोली. पाहायचं दिसते का तुम्हाला कुठं काही दिसते काय?
आता आता वर ठेवते का कोणी? कोणी अंदर कपाटा गिपाटात ठेवलं अशीन. आता कपाटात म्हटलं या बोले तर हा बा अजून माझ्या अंगावर खकाईन बा. जसं भाऊ, तुम्हीच पाहणं बा, तुमच्या हातानं पाहणं कपाटा गिपाटात उघडून पाहणं कपाट त्या बाईचं.
बरं बरं बरं, ते पूर्ण करतो तुमची इच्छा, काही हरकत नाही.
रमेश, लय झालं नाही, लय झालं नाही. इतकं कोणीच नसते काही हे करत काही. लय झालं हे. कपाट उघडून दाखवा आणि काही घरात पाहू द्या, म्हणजे आपण काय चोर आहोत जसं काही. हा, लय झालं. हा बापा, काही नका बोलू. नाही आमच्याकडे साड्या गिड्या. हा, लवकर घरी. आता इथलं आलं तर पाहू द्या ना मग. हा, आता इथलं आलं की नाही पाहू द्या आता. पण हायच नाहीत ना साड्या. हा, तरी जबरदस्ती साडी आहे बुवाची. त्या दोघी तर माझ्या मागच लागले. काय माहित काहून तर यानं चांगलं वाटते माणसाले. बरं अज्जत आहे त्या. या हिनं पाहिलं तर मला साड्या आणताना हिनंच सांगितलं.
वहिनी, हेच आहे ना कपाट तुमचं?
हो हो, तेच आहे. पहा त्याच्यात नाही आहे ना मग दिसलं काय? पहा ना, पहा ना, पहा खोलून पहा. नाही आहे त्याच्यात. परत म्हटलं तुम्हाला नाही आहे म्हणून.
पा या भाऊ इकडे पा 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 आहे का पा साड्या तुमच्या कुठे दिसतात का तुम्हाला? या पा या इकडे.
नाही ना, त्यात तर काही दिसून नाही राहिले.
कुठे ठेवले असतील ना साड्या? काय माहित बाई ताई, पण कपाटात कशाला ठेवते हो ताई ते? कपाटात नसतील ठेवल्या तिनं. सब्जा गिब्जावर कुठे ठेवल्या असतील काय? का हाय या खोलीत ठेवल्या की नाही ठेवल्या काय माहित. काय माहित बाई, आता काही समजून नाही राहिलं. हे हे याच्यात पा बरं काय आहे तर? हाय का डब्बा साड्याचा तर? कुठे आहे? कुठे आहे? काही बोलता काय? काही बोलता काय? याच्याखाली काही नाही, काही नका बोलू. ते याच्या खाली ते हे आहे, ते सुटकेस आहे माई. नाही ना व, पाय ना, याच्या खालीच आहे रे डब्बा. कायच आहे तर? पा बरं भाऊ. नाही बाई, बघून दिसला नाही बाई लो. नाही ना मोठ्या बाई, काही नका बोलू, याच्या खाली काहीच नाही आहे ना. पा बरं रमेश, पा बरं हे काढून याच्या खाली काय आहे तर? नाही नाहीच करून राहिली हे. सरक व सरक, पाहू दे.
सर का बरं वहिनी, पाहू द्या बरं काय आहे तर. पाहू द्या मला काय आहे तर. यांचं दिलासा होऊन यांच्या मनाला शांती भेटून नाही. सर का, सर का बरं.
नाही ना, याच्या खाली काहीच नाही आहे म्हटलं ना तुम्हाला. काहीच नाही याच्या खाली.
बाई, एक वेळ पाहू तर द्या आता, एवढं झालं तर एक वेळ पाहू द्या आता, काय आहे काय नाही समजते.
माय बाई, माय बाई, माय बाई, शोभा, काय माय बाई ही?
वहिनी, काय आहे वहिनी हे?
पाहिलं, मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला भाऊ की तुमच्या घरात साड्या आहेत म्हणून, म्हटलं होतं की नाही?
वहिनी, तुमच्याकडून हे अपेक्षा नव्हती वहिनी मध्ये. एवढं एवढं मोठा विश्वासघात केला वहिनी तुम्ही. वहिनी, तुम्ही कोण केलं वहिनी असं? कोण केलं? तुम्हाला कशाची कमी होती? हां, इतकं चोरी केली वहिनी तुम्ही, चोरी केली.
म्या काहीच नाही केलं ते ते काहीच नाही केलं.
बाई, माझ्या मेहनतचं आहे म्हटलं सगळं. हा, मेहनतचं कुठेच जात नाही. मला माहित होतं तुमच्या घरात भेटींमध्ये साड्या. हा, माझ्या मेहनतचं होतं. तुम्ही किती फसवायचा प्रयत्न केला पण मी फसलो नाही बाई, कारण मी मेहनत करून पैसा कमावतो, समजलं ना?
पण चांगलं नाही, चांगलं नाही अशी कामं करून. बापा बापा बापा, आता हरीला माहीत झालं की हरीला एक उतारते बापा तुले शोभा.
हे बा, म्हणजे मी आणल्या साड्या. असं काही नाही, मी आणल्या. मी देतो ना पैसे, देतो ना मी पैसे देतो. फक्त येईल नका सांगू बाई, येईल नका सांगू मोठ्या बाई. कसं येईल, स्वभाव चांगला नाही ना. आता पाय भो, अशी गोष्ट लपून राहत असते काय? सांगू नका, सांगू नका तर माहीतच पडते ना, माहीतच पडते. पैसे तुला द्याच लागतील. हा, चला गट्ट तेरड आहे ना जमा देशील नाही तर काय? हो, देतो ना मी, देतो ना पैसे. देतो मी पैसे. किती झाले भाऊ तुमचे पैसे?
18,000 रुपये झाले म्हटलं बाई, 18,000.
माय बाई, 18,000, 18,000, बापा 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 बापा, 18,000 चुना लावला. हा भाऊ, तुमच्या साड्या वापस घेऊन जा. हा, एवढे पैसे नाही आहेत माझ्यापाशी.
वहिनी, तुम्हाला मी देवता समजत जाऊ देवता. तुमच्याकडून अशी आशा नव्हती वहिनीमध्ये.
ओ my Ramesh आबा, <laughs> पाहिलं बाई, <laughs> समजलं ना त्याला आता हं? कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. हा, झालं ना शेवटी जो खरा असते तोच जिंकते. हा, खोटा शेवटी खोटाच राहते. ते तर आहेच, माणसानं कधी खोटं बोलू नाही म्हटलं. एक खोटं माणसाला 100 खोटे बोलायला लावते. मी तुला म्हटलं होतं खऱ्याची जीत नक्की होईल.
ठीक आहे, तुम्ही देऊ शकत नाही पैसे तर नका देऊ, मी साड्या वापस घेऊन चाललो. पण बाई, याच्यानंतर कोणाला फसू नका, समजलं ना?